जैनांचे प्रथम तीर्थकर बावीसावे तीर्थकर नेमिनाथ आणि जैन देवता अंबिकेची मूर्ती या लेण्यांमध्ये आहे. यातील अंबिका आंब्याच्या झाडाखाली बसलेली दाखविली आहे. या देवीवरूनच या लेणी समूहाला अंबा अंबिका असे नाव मिळाले आहे.
अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे आणि अतिशय सुंदर या लेणी या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. ते आपल्याला असा जंगलातून रोड आहे, पुढे आल्यानंतर साईडला आपल्याला हे ग्रिल लावलेलं दिसतंय. तर आज आपण आलेलो आहोत जुन्नर तालुक्यामधील प्राचीन अशा लेण्यांचा समूह पाहण्यासाठी. तर जुन्नर तालुका म्हणजे भारतातील सर्वात जास्त लेण्या असलेले हे ठिकाण आहे. तर तुम्ही पाठीमागे पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला अंबा अंबिका लेणी समूह, त्यानंतर भूत लेणी समूह आणि भीमाशंकर लेणी समूह असं तीन वेगवेगळ्या दिशांना पाहायला भेटतात. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा.
अंबा अंबिका लेणी ही महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये असलेली लेणी आहे.
मित्रांनो, आपण ज्या अंबा अंबिका लेणी पाहण्यासाठी चाललेलो आहोत, इकडे येण्यासाठी आपल्याला गाडी खाली पार्क करावी लागते आणि एक दहा मिनिटं असं थोडंसं छोटंसं जंगलातून आल्यानंतर आपल्याला समोर आता अंबा अंबिका लेणी दिसत आहे. तर तिथं आपण पोचणारच आहेत.
इसवी सन पूर्वी पहिल्या शतकात ही लेणी निर्माण केलेल्या आहेत. यात बौद्ध विहार, चैत्यगृह, पाण्याची कुंडे यांसारखी तेहतीस वेगवेगळी खोदकामे केलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येतात.
तर मंडळींनो, फायनली आपण प्राचीन अशा ज्या अप्रतिम लेण्या आहेत त्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तुम्ही मागे पाहू शकता, ह्याच त्या अतिशय सुंदर अशा अंबा अंबिका लेणी. आता तिथे जाऊन आपण संपूर्ण लेण्यांची माहिती घेणार आहोत आणि संपूर्ण लेण्यांचं चित्रीकरणही आपण करणार आहोत. तर मंडळींनो, आपण ह्या साईडला एक छोटा लेणी समूह आहे, तो पाहण्यासाठी चाललेलो आहोत. तर तिकडे जाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी लोखंडी मजबूत असं ग्रिल लावलेलं पाहायला भेटते. ह्या ग्रिलचा आधार घेऊन आता आपण तिकडे जाणार आहोत.
हा लेणी समूह आपल्याला डोंगरातील खडकामध्ये तीन टप्प्यामध्ये कोरण्यात आलेला या ठिकाणी दिसत आहे. तर आत्ता आपण सर्वात वरच्या टप्प्यामध्ये असलेल्या ह्या लेण्या पाहण्यासाठी आपण या डोंगराच्या वरच्या भागामध्ये येऊन पोहोचलेलो आहोत.
तर या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला या अशा छोट्या छोट्या आतमध्ये लेण्या पाहायला भेटतात. यामध्ये काही नाही, हे लेणी नंबर बत्तीस आहे आणि ह्याच बाजूला आपल्याला इथे एक लेणी पाहायला भेटते. तर या ठिकाणी पुरातत्व विभागाने दरवाजे लावलेले आहेत. छोटे छोटे या ठिकाणी आपल्याला रूम असलेले पाहायला भेटतात ते. तर ह्या बाजूलाच अजून काही लेण्या आहेत, ते पण आता आपण पाहू.
या लेण्यांमध्ये काही ठिकाणी आपल्याला शिलालेख पाहायला भेटतात. तर या शिलालेखांच्या वाचनामधून या डोंगराचे मूळ नाव मानमुकुट म्हणजे संस्कृतमध्ये मानमुकुट असावे हे या ठिकाणी पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येते.
तर हे आता आपण आलो होतो अंबिका लेणीच्या टॉपवरती. आता मेन लेणी जे खाली आहे तिकडे आपण जाणार आहोत. तर या ठिकाणी आल्यानंतर हा डोंगराचा पूर्ण खडक आहे आणि या खडकावरून जे पावसाचं पाणी वाहून खाली येतं आणि पाण्याबरोबर काही दगडी गोटी खाली येऊ नये किंवा खडकाची अजून जास्त झीज होऊ नये म्हणून हे पाणी या ठिकाणावरून तुम्ही पहा की पाट केलेला आहे.
ह्या पाटाने हे पाणी असंच या ठिकाणी आणलेलं आहे आणि या ठिकाणी आणल्यानंतर हे पाणी या लेण्यांच्या बाजूने काढून दिलेलं आहे. म्हणजे खाली ज्या मेन लेण्या आहेत त्यावरती कुठलेही दगड ढसळू नये किंवा खडकाची झीज होऊ नये म्हणून हा त्या काळात केलेला हा एक उपाय आहे. तर अतिशय सुंदर या ठिकाणी त्या काळामध्ये हे पाटाचं काम करून पाणी बाजूला काढून दिलेलं आपल्याला दिसत आहे.
अंबा अंबिका लेण्यांच्या टॉप भागामधून आपल्याला हे समोर असणारं अप्रतिम असं सुंदर दृश्य या ठिकाणावरून पाहायला भेटते.
नारोडीला असल्यावर येतो एकदा तिकडं रांजण खळगे पाहायला. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी आपले सबस्क्रायबर भेटले होते. तर त्यांनी भेटल्यानंतर खालूनच आपल्याला आवाज दिला. तर असं आपले जे कोणी सबस्क्रायबर आहेत ते आपल्याला जर बाहेर कुठे भेटले तर एक फार आनंद होतो. आणि त्यांच्या गावामध्ये पण असे एक प्राचीन खळगे आहेत, तर त्या खळग्यांचे व्हिडिओ घेण्यासाठी पण मी त्यांच्याकडे जाणार आहे. तर त्यांच्याशी आता मी तीच चर्चा केली. असो, आपण ह्या व्हिडिओला आता कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला एक छोटीशी खोली पाहायला भेटते. तर या खोलीमध्ये असं विशेष काही नाही, हे कदाचित त्या काळी लोकांना बसण्यासाठी, राहण्यासाठी, तपस्या करण्यासाठी, झोपण्यासाठी ह्या लेण्या त्यांना विविध प्रकारच्या कामासाठी उपयोगात येत असतील, त्यासाठी ह्या वरच्या लेण्यांची निर्मिती झाली आहे. तर बाजूलाच आपल्याला अजून काही अशा छोट्या छोट्या खोल्या पाहायला भेटतात, त्या पण आपण पाहूया.
या ठिकाणी आपल्याला दोन वेगवेगळी मूर्तिशिल्प पाहायला भेटतात. या लेणीमध्ये जाण्यासाठी दरवाजा बंद असल्यामुळे आपण तिथपर्यंत पोचू शकलो नाही आणि त्यामुळे ही शिल्प नक्की कोणाची आहेत हे आपण सांगू शकत नाही. तर मंडळींनो, तुम्हाला जर या मूर्तिशिल्पांविषयी जर काही माहिती असेल तर कमेंट करून आम्हाला नक्कीच सांगा.
तर या ठिकाणी पहा तुम्ही, या ठिकाणी पण आपल्याला असे छोट्या छोट्याच लेण्या पाहायला भेटतात ते. आणि या ठिकाणी आताच पुरातत्व विभागाने या लेण्यांना दरवाजे देखील बसवल्याचे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पुढे पण काही अशा छोट्या लेण्या आहेत, त्या आपण पाहूया. गडबड गडबड.
या पहा, ह्या लेण्या इथं आपल्याला दिसतात आहे. आणि आज जे आपण अंबा अंबिका लेणी पाहत आहेत ना, तर ह्या लेण्यांच्या बाजूला एक भीमाशंकर लेणी समूह आहे आणि एक भूत लेणी समूह आहे. पण त्या दोन लेण्या जर पाहायला जायचं असेल तर त्या ठिकाणी आग्यामुळे आहेत, त्यामुळे आत्ता आपण त्या लेण्या पाहण्याचं टाळणार आहोत. आता आपण खाली जाऊन अंबा अंबिका लेणी आहे ती पूर्ण व्यवस्थितपणे पाहूया.
तर मंडळींनो, आपण या लेणी समूहातील सर्वात टॉपचा भाग आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेला आहे. आता हा व्हिडिओ खूप मोठा झाल्या कारणामुळे आपण पहिला आणि दुसऱ्या टप्प्यातील लेणी समूह जो आहे त्याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच टाकणार आहेत. तर तो व्हिडिओही पाहण्यासाठी आत्ताच आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.